चुरचुरीत तडका दिलेली अशी कैरीची डाळ अगदी साईड डिश म्हणून तुम्ही घेऊ शकता. खूप छान लागते आणि खूप काही साहित्य लागतं असंही नाही, कमी साहित्यामध्ये ही चटपटी कैरीची डाळ तयार होते. तर नक्की बनवून बघा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता मार्केटमध्ये नुसत्याच कैऱ्या यायला लागलेल्या आहेत, म्हटलं कैरीपासून बनणारी एखादी आपण रेसिपी करूया. आज आपण बनवतोय आंबे डाळ किंवा याला तुम्ही कैरीची डाळ पण म्हणू शकता. खूप छान आहे, अगदी तोंडाला चटपटीत चव येणारी ही आजची रेसिपी आहे, तर नक्की बघा. या अगोदर आपण कैरीची चटणी कशी बनवायची तर त्याचाही व्हिडिओ आपण पोस्ट केलेला आहे, तर त्याचीही लिंक तुम्हाला देणार आहे, तर नक्की तो व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. मग वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
कैरीची डाळ बनवण्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे ते पहिलं पाहूया. इथे अर्धी वाटी चणा डाळ मी भिजत घातली होती चार ते पाच तास. म्हणजे जर तुम्हाला सकाळी बनवायचं आहे तर रात्री डाळ तुम्ही भिजत घाला आणि सकाळी स्वच्छ धुवून घ्या आणि मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये टाकून आपल्याला रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये बाकीचं पण साहित्य आपण ॲड करणार आहे. खूप काही साहित्य लागतं असंही नाही आहे. पाणी सगळं गाळून घ्यायचं डाळीतलं आणि मग वाटायचं. तिखटसाठी दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. जास्त तिखट आवडत असेल तर प्रमाण वाढवू शकता. आणि अर्धा इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले. आता हे मिक्सरला पहिलं वाटून घेऊया. मिक्सरला वाटून घेतलं, एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. या डाळीला कैरीची डाळी म्हणतात आणि आंबे डाळसुद्धा म्हणतात. आणि बनवायलाही एकदम सोपी आहे, एकदम चटपटी आहे. अगदी ताटामध्ये साईड डिश म्हणून सुद्धा घेऊ शकता किंवा भाजी म्हणून सुद्धा खाऊ शकता. खूप छान लागते. आणि ज्या शक्यतो आपण रवाळाच वाटून घ्यायचा आहे, एकदम बारीक वाटून घ्यायचं नाही. आता हे छान वाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला लागणार आहे ती म्हणजे कैरी. कैरी मी पहिली स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ओलसर होती ती सगळी पुसून घेतलेली आहे. आता काय करायचे, या कैरीची आपल्याला साल काढून घ्यायची. मी जी ही कैरी घेतलेली आहे ती काय खूप आंबट कैरी नाही आहे. तुम्हाला जी हवी कैरी तशी त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. आता पहिली सगळी साल काढून घ्यायची आणि आपल्याला किसून घ्यायचं आहे. आता कैरीची सगळी साल काढून झालेली आहे. आता पुढचा जो भाग आहे तो चिकट असतो, त्यामुळे तो थोडासा कापून टाकूया सुरीने. ठीक आहे, आता आपण किसून घेऊया. आतमधली कोई वाटणार नाही किंवा किसली जाणार नाही त्याची काळजी घ्यायची. किसणी तुमच्याकडे बारीक मोठी जशी असेल त्या पद्धतीने करून घ्या तुम्ही.
सगळी कैरी आपली आता किसून झालेली आहे. आता आपण बनवून घेऊया. आता पहिले मी काय केलं, अर्धी वाटी ओला नारळ होता तो किसून घेतलेला आहे, तो ॲड करूया. तुम्ही खाऊन पण घेऊ शकता. त्यानंतर जी कैरी आपण आता किसून घेतलेली आहे ती पहिली थोडी थोडी टाकून बघायचं, खूप आंबट पण व्हायला नको, म्हणून पहिला अंदाज घेत घेत टाकायचं. तशी ही कैरी फार काय आंबट नाही आहे, पहिले मिक्स करून बघायचं आणि त्यानंतर लागत असेल तर पुन्हा तुम्ही ॲड करू शकता. आता थोडंसं मी शिल्लक ठेवलं, सगळं टाकलं नाही आहे. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आंबट आणि गोड थोडी चव यावी म्हणून अर्धा चमचा साखर पण ॲड करायची आणि मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स करून झालं की काय करायचं, थोडंसं खाऊन बघायचं. जर तुम्हाला असं खाताना वाटलं की खूप आंबट लागत नाही तर मग जी आपण कैरी ठेवलेली आहे किसलेली तर ती पुन्हा ॲड करू शकता. मीठ लागतंय का बघायचं, पुन्हा मीठ तुम्ही याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून चवीची छान येईल. आणि अशी ही कैरी काय खूप आंबट नव्हती, त्यामुळे मी सगळी कैरी याच्यामध्ये ॲड केलेली आहे. आता मिक्स करून घेऊया. आपली आंबे डाळ आता बनवून तयार झालेली आहे. तुम्ही अशी खाऊ शकता, पण ह्याला छानसा असा खमंग तडका दिला तर चवीला अजून छान लागेल. काय करायचं, तडका पॅन गॅसवरती ठेवायचा, तीन ते चार चमचे तेल घ्यायचं आणि कडकडीत गरम करून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्यावेळी आपण काय करायचं, मोहरी घ्यायची, अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे, एकदम अशी तडतड उडली पाहिजे मोहरी. त्यानंतर पाव चमचा हिंग घ्यायचं, सात ते आठ पानं कढीपत्त्याची घ्यायची आहेत आणि छान असा आपल्याला कलर यावा म्हणजे आपल्या ह्या चटणीला किंवा ह्या कैरीच्या डाळीला, म्हणून थोडीशी एक चिमूटभर फक्त हळद टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. मी आता गॅस बंद केलेला आहे कारण तेल एकदम आपण कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता हा तडका आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. छान खमंग तडका दिला की याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर पण ॲड करायची आणि मिक्स करून घ्यायचं. आणि ही अगदी साईड डिश म्हणून तुम्ही खाऊ शकता. अगदी चार ते आठ दिवस तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, म्हणजे कधी तुम्हाला असं लोणच्यासारखं घेऊन खाऊ शकता. जसं आपण साईड डिश म्हणून पापड लोणचं खातो तर तशा पद्धतीने ही कैरीची डाळ तुम्ही खाऊ शकता. अगदी टिफिनला सुद्धा नेऊ शकता. आज बनवलेली ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून खरंच खूप खूप धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया असाच एखादा चटपटीत पदार्थ घेऊन. तोपर्यंत गुड बाय.